आज आपण मुंगडाळची खस्ता कचोरी बनवणार आहोत आणि तेही खूप सोप्या पद्धतीने. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे 1 पाव मैदा घेतलेली आहे आणि आता आपल्याला या मैद्यामध्ये टाकायचा आहे ओवा. ओव्याला छान असं क्रश करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे टाकायचं आहे चवीनुसार मीठ. तर मीठ मी इथे अर्धा चमच टाकत आहे, 1 पाव मैद्यासाठी अर्धा चमच मीठ. आता आपल्याला इथे तेलाचा मोहन टाकायचा आहे. तर मी ना इथे आपली नॉर्मल वाटी असते त्या वाटीच्या अर्ध्या वाटीपेक्षा थोडं जास्त तेल गरम करून टाकलेली आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आता या तेलाला या मैद्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आधी म्हणजे चमच्यानेच मिक्स करा कारण हा खूप गरम असते तेल. तर बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मग थोड्या वेळाने मी इथे आता हाताने मिक्स करून घेत आहे, म्हणजे थंड झालेलं आहे तेल. आणि बघू शकता या प्रकारे हा मैदा झाला पाहिजे, याच प्रकारे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी इथे पाणी टाकलेली आहे आणि पाणी टाकून आता आपल्याला हा मैदा भिजवून घ्यायचा आहे. म्हणजे ज्या प्रकारे आपण पोळ्या बनवण्यासाठी पीठ भिजवतो त्याच प्रकारे फक्त थोडा सॉफ्ट करायचा आहे, म्हणजे थोडंसं पाणी जास्त टाकायचं आहे आणि छान असं भिजवून घ्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता छान असं सॉफ्ट आपण हा मैदा भिजवून घेतलेला आहे. आता आपण याला झाकून ठेवूया आणि आता आपण कचोरीच्या अंदर जो मसाला असतो तो बनवणार आहोत. तर त्यासाठी ना मी इथे अर्धा पावपेक्षाही मुंगडाळ थोडी जास्त आहे, 2 तासांसाठी भिजवत ठेवलेली होती आणि पाणी काढून घेतलेली आहे पूर्णपणे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला ही डाळ मिक्सरला लावून घ्यायची आहे. काही वेळानंतर बघू शकता मूग डाळ छान अशी दरदरी वाटून घेतलेली आहे. तुम्ही थोडी मूग डाळ अख्खी पण ठेवू शकता. तर आता आपण कचोरीचा मसाला बनवून घेऊया. तेल गरम होण्यासाठी ठेवलेला होता. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरा टाकून घ्यायचा आहे. जिरा टाकल्यानंतर सोप टाकायची आणि सोप छान अशी ठेचून घ्यायची आहे, म्हणजे छान फ्लेवर येते. त्यानंतर आता मिरच्या टाकायच्या आहेत, 3 ते 4 मिरच्या बारीक कापून टाकायच्या आहेत. त्याबरोबरच अगदी थोडं अद्रक ठेचून टाकायचं आहे आणि आता या सर्वांना छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे. हे सर्व छान फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे बेसन. बेसन मी इथे नाश्त्याच्या चमच्याने 3 ते 3.5 चमचे बेसन घेतलेली आहे. आता या सर्वांना छान असं मिक्स करून यामध्ये आता काही सुके मसाले टाकायचे आहेत, ज्यामध्ये अर्धा चमच मी इथे धना पावडर टाकत आहे. त्याचबरोबर अर्धा चमचपेक्षा कमी इथे गरम मसाला टाकायचा आहे. आणि आता आपल्याला इथे टाकायचं आहे मीठ. मीठ चवीनुसार टाकायचं आहे. मी इथे अर्धा चमच मीठ टाकलेली आहे. त्याचबरोबर थोडीशी हळदी पावडर आणि अर्धा चमचपेक्षा कमी मी इथे मिरची पावडर टाकत आहे. तुम्ही स्किप पण करू शकता. आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घ्या. आणि त्यानंतर आता आपण जी मुंगडाळ दरदरी वाटून ठेवलेली होती ती आपण इथे टाकून घेऊया.
तर मी इथे सर्वच मूग डाळ वाटून घेतलेली आहे, तुम्ही थोडी अख्खी पण ठेवू शकता. तर तुमच्यावर आहे, तुमच्या चॉईसवर आहे, तुम्हाला पूर्ण वाटून घ्यायची की अर्धी अख्खी ठेवायची आहे. आता आपण याला छान असं परतून घेऊया आणि जोपर्यंत हा पूर्ण सुकं सुकं होत नाही तोपर्यंत या प्रकारे परततच राहायचं आहे मीडियम गॅसवर. काही वेळानंतर बघू शकता हा जो आपला मूग डाळचा मसाला आहे तो सुखं व्हायला लागलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि आता आपण हा जो मूग डाळचा मसाला आहे तो एका ताटात काढून घेऊया, म्हणजे थंड होणार आणि थंड झाल्यावर छान असा हा मोकळा मोकळा होते. तर बघू शकता मी इथे एका ताटात काढून घेतलेली आहे. त्याचबरोबर जो आपण मैदा झाकून ठेवलेला होता आता आपण त्याचे गोळे तयार करून घेऊया. साधारणतः 15 ते 20 मिनिटं झालेले आहेत या मैद्याला. आता आपण याचे गोळे तयार करून घेऊया. तर पोळीचा गोळा असतो ना त्यापेक्षा थोडा मोठा गोळा करायचा आहे. बघू शकता आता आपण एक एक करून हे सर्व गोळे तयार करून घेऊया, जेवढे होणार तेवढे. तर इथे 6 गोळे तयार झालेले आहेत, म्हणजे 6 कचोऱ्या आपल्या बनणार आहेत. तर ते आता झाकून ठेवायचं आहे आणि जो आपला हा मसाला आहे मूग डाळचा जो मसाला केलेला आहे याचे पण आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत स्टफिंग भरण्यासाठी आणि अगदी छोटे करायचे आहेत. मी आता इथे थोडे मोठे करत आहे, तुमच्या चॉईसवर आहे, तुम्ही छोटे पण करू शकता. तर आता आपण जे मैद्याचे गोळे तयार केलेले होते याला आपल्याला वाटीचा आकार द्यायचा आहे. थोडा आधी छान असं याला गोल आकार देऊन छान असं वाटीसारखा करून घ्यायचा आहे. बघू शकता या प्रकारे, ज्या प्रकारे आपण पुरणपोळीमध्ये पुरण वगैरे कसं भरतो त्याच प्रकारे सेम स्टेप तसंच करायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे आता मी हे वाटीसारखा आकार दिलेली आहे या मैद्याच्या गोळ्याला. आता आपण हा जो मसाला आहे तो आतमध्ये भरूया, म्हणजे स्टफिंग भरूया. तर मी इथे ना मसाल्याचं प्रमाण थोडं जास्त घेतलेली आहे. जर तुम्हाला मसाला जास्त आवडत नसेल तर तुम्ही मसाल्याचं प्रमाण कमी करू शकता. आणि इथे मी कचोऱ्या ना थोड्या मोठ्या साईजच्या करत आहे, तुम्ही साईज लहान पण करू शकता. साईज लहान मोठा ते तुमच्यावर आहे. गोळा छोटा घेतला तर सहजच आहे की साईज पण छोटा होणार कचोरीचा. तर मी इथे थोडा मोठाच साईज केलेली आहे कचोरीचा, बघू शकता तुम्ही. आता छान असं आता हळूहळू अगदी हलक्या हाताने असं टॅप करून घ्यायचं आहे आपल्याला याला. बघू शकता या प्रकारे, जोराने करायचं नाही आहे, हलक्या हाताने करून घ्यायचं आहे. आणि आता तयार झालेली आहे एक कचोरी. याच प्रकारे आता आपण सर्व कचोरी तयार करून घेऊया. काही वेळानंतर बघू शकता सर्व कचोऱ्या तयार झालेल्या आहेत. आता आपण यांना फ्राय करून घेऊया. तर बघा आता जर तुम्हाला वाटत असेल की ही कचोरी जाड झाली तर तुम्ही आणखीन असं टॅप करून घेऊ शकता. आणि त्यानंतर तेल आहे ना अगदी जास्त गरम नाही करायचं आहे. फ्राय करताना एवढंच लक्षात घ्या की तेल अगदी स्लो गॅसवर फ्राय करायचं, म्हणजे गरम करायचं आहे आणि आपल्याला ह्या कचोऱ्यासुद्धा स्लो गॅसवरच फ्राय करायच्या आहे, फुल गॅस अजिबात करायची नाही आहे. काही वेळानंतर बघू शकता हे कचोऱ्या छान अशा फ्राय व्हायला लागलेल्या आहेत. आणखीन काही वेळानंतर बघू शकता आता हे कचोऱ्या अगदी तयार झालेले आहेत. आता आपण यांना काढून घेऊया. बघू शकता समोस्याला जसा कलर असतो तसा कलर आला की आपल्याला हे कचोऱ्या काढून घ्यायच्या आहेत.
तर आता आपण हे तिन्ही कचोऱ्या काढून घेतलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आता जे दुसऱ्या 3 कचोऱ्या होत्या ते पण मी टाकलेली आहे इथे आणि ज्या आपण आधी काढून घेतलेल्या आहेत त्या 2 कचोऱ्या मी इथे प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आणि आता मी तुम्हाला एक कचोरी तोडून दाखवते. बघा किती खस्ता झालेली आहे, अगदी खस्ता झालेली आहे आणि खूपच छान अशी मी स्टफिंग पण जास्त भरलेली आहे, त्यामुळे कचोरी खूपच छान लागते. तुम्ही याच कचोरीसोबत कोणतीही चटणी पण बनवू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.